पंढरपूर नगरपालिका प्रभाग क्रमांक बारा मधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्राध्यापक विजय गायकवाड यांची उमेदवारी चर्चेत, प्रबळ दावेदार म्हणून सर्वत्र चर्चेला उधाण. आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारा मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते प्राध्यापक विजय गायकवाड सर यांना उमेदवारी मिळण्याची प्रबळ शक्यता व्यक्त केली जात आहे. गेली पंधरा ते सोळा वर्ष पक्षाशी निष्ठेने जोडलेले असलेले विजय गायकवाड सर प्रभागामध्ये एक सक्षम, सक्रिय आणि विश्वसनीय नेतृत्व म्हणून ओळखले जात आहेत. प्राध्यापक विजय गायकवाड सर यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजू खरे, अनिलदादा सावंत, वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष सुभाषदादा भोसले, मान्य तालुकाध्यक्ष संदीप दादा मांडवे यांच्यासह राष्ट्रवादीची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. प्राध्यापक गायकवाड सर हे विद्यार्थीप्रिय, शिस्तप्रिय आणि अभ्यासू शिक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत. प्रभागातील तरुणांपासून ते सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांचा आदराने उल्लेख केला जातोय. सामाजिक क्षेत्रात त्यांनी वंचित, गरजू विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबविले आहेत. युवकांसाठी खेळ व करिअर मार्गदर्शन यांसारख्या विविध प्रश्नावर सतत पाठपुरावा करत आले आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये विजय गायकवाड सरांचे व्यक्तिमत्व हे विनम्र, लोकाभिमुख, सहज उपलब्ध व प्रामाणिक नेतृत्व म्हणून पाहिले जाते. या सर्व कारणांमुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्राध्यापक विजय गायकवाड सरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक बळकट झाली आहे. प्रभाग क्रमांक बारामध्ये सध्या त्यांचे नाव सर्वाधिक चर्चेत असून युवक वर्गापासून ते महिलांपर्यंत सर्वत्र प्राध्यापक विजय गायकवाड सरांच्या नावाला सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे.